देशातील अकरा केंद्रीय कामगार संघटनांनी दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुकारलेल्या एक दिवसीय संपाच्या निमित्ताने भर पावसात कामगार संघटनेच्या सदस्यांनी मोर्चा काढला नगर रेल्वे स्टेशन बजाज चौक सुभाषचंद्र बोस चौक झाशी राणी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जिल्हा परिषद मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर घुंगडी घालून विशाल मोर्चा काढण्यात आला आहे अंशकालीन स्त्री परिचर शालेय पोषण आहार हे कर्मचारी पूर्ण वेळ काम करतात त्यांना महिन्याला फक्त तीस हजार रुपये मानधन मिळते याकडे लक्ष वेधण्यात आले केंद्र सरकारने चौवेचाळीस कामगार कायदे बदलून चार श्रमसंहिता केलेले आहेत ते त्वरित रद्द करावे केंद्र सरकारने असंघटित अंगणवाडी आशा गटप्रवर्तक अंशकालीन स्त्री परिचय शालेय पोषण आहार कर्मचारी आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी आदी कामगार कर्मचाऱ्यांना दिलेल्या आश्वासन किमान वेतन सामाजिक सुरक्षा तात्काळ लागू करावे जन सुरक्षा विधेयक त्वरित मागे घ्यावा शेतकऱ्यांच्या द्या अशा मागण्या आल्या आशा कर्मचारी कर्मचारी कंत्राटी आरोग्य अंशकालीन स्त्री परिचय यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा घोषित केल्याप्रमाणे पंचवीस हजार रुपये एकत्रित वेतन त्वरित द्यावे याही मागण्यांचा यावेळी आंदोलनात समावेश होता आयटक जिल्हाध्यक्ष मनोहर पसारे कार्याध्यक्ष गुणवंत डकरे जिल्हा सचिव वंदना कुळंकर भाकप जिल्हा सचिव काँग्रेस द्वारका जिल्हा सहसचिव काँग्रेस अनंत फेडरेशनचे अनुराधा उठाणे शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेचे विधायक नन्नोरे आशा वर्ग संघटनेचे ज्योष्ठा राऊत शबाना शेख अंगणवाडी युनियनचे अलका भांडचे अरुण नागोसे शबाना खान आदी सहभागी झाले होते आज संपूर्ण वर्धा जिल्ह्यामधल्या सर्व असं संगणित कामगार कर्मचारी या ठिकाणी संपावरती आहेत केंद्र सरकारने आरोग्य विभाग काम करणाऱ्या कोरोना काळामध्ये काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक यांना सांगितलं होतं की पंचवीस हजार रुपये किमान वेतन द्यायची घोषणा माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं होतं ते पण अजून पण दिलं नाही पण दुसऱ्या आरोग्य विभागाच्या उपकेंद्र आणि प्राथमिक स्तरावर हो काम करणाऱ्या ज्या काय आमच्या अंशकाळी स्त्री परिचय आहेत त्यांना दरमहा फक्त शंभर रुपये दिला जातो मोदी साहेबांना आणि फळवीसला आमचा प्रश्न आहे की त्यांनी शंभर रुपया जरा जगून बघावं आपल्या बायकोची साडी घेऊन बघावं किंवा मुलांचे कपडे बघून बघावं शंभर रुपया गोष्ट आहे आणि त्या महिलांना दिलं जातं ही फार वाईट आहे मागच्या अकरा महिन्या वर्षापासून मोदी सरकारने म्हणजे केंद्र सरकारने आशा गरजपर्वतक अंगणवाडी आणि शालेय पोषण कर्मचारी यांच्या काही स्त्री परिसर यांना कुठल्याही प्रकारचा वाढ केलेला नाही आहे आणि त्याच्या दृष्टीमुळे हा आता संप आहे दुसरं असं की महाराष्ट्रामध्ये या सरकारने जे मोर्चे काढतील आंदोलन करतील सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देतील त्याला नक्षलवादी म्हणून जेलमध्ये टाकण्याचा जो निर्णय या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे त्याचाही आम्ही आयटक आणि सेतूच्या वतीनं या देशातल्या कामगार अकरा संघटनेच्या वतीनं आम्ही निषेध करतो हो। खऱ्या अर्थाने स्वामितन आयोग हा आयो जो सर नेमले गेले आहे स्वामी आयोगाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती त्यांचा हमी हमी भाव त्यांना देण्याबाबतच्या घोषणा केल्या होत्या ते अजून दिले नाही महाराष्ट्र सरकारने निवडणुकीमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमुक्ती करू त्यांच्या सातबारा कोरा करू अशा पद्धती घोषणा दिली होती आणि ट्रेड युनियनच्या अकरा संघटनाच्या वतीनं आज हा संपूर्ण देशामध्ये आज नऊ देशा जुलैला पूर्ण देशव्यापी संप एक दिवसाचा पुकारलेला आहे सरकारने जर या कर्मचाऱ्यांना योग्य न्याय दिला नाही तर निश्चितपणे या ठिकाणी बेमुदत संप हे सर्व कर्मचारी करतील आणि आरोग्य व्यवस्था आहार व्यवस्था अजून विविध व्यवस्था या ठिकाणी ढासळ्यात त्याला जबाबदार सरकार असेल अशा पद्धतीने सरकार सांगू इच्छितो सरकारला एक सांगू इच्छितो की सरकारने जे जे आश्वासन दिलेले आहेत ते सगळ्यांनी पाळावं मग त्या अशा संदर्भातले असतील ते अन्स स्त्री स्त्रीपरच्या संदर्भातले असतील शाळे पोषणार संदर्भातले असेल त्यांना तर सेंट्रल किती स्कीम ही योजना आणलेली आहे ते रद्द करू असं म्हटलं होतं ते पण केले नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये या आंदोलनामध्ये विविध मागण्या आहेत आपण बघतो महा सरकारने ज्यांच्यामध्ये पटसंख्या वीस पेक्षा कमी मुलं आहेत अशा शाळा जिल्हाभर शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याचा विरोध या ठिकाणी शालेय पोषण कर्मचारी करत आहे या ठिकाणी शालेय पोषण कर्मचाऱ्यांना पंचवीसशे रुपये फक्त या ठिकाणी बोलवण केली जाते आणि महिनाभर त्यांना काम करून घेतले जाते याचा निषेध आम्ही करतो आणि सरकारने योग्य दखल घ्यावी अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागेल अशा पद्धतीने आय राज्य सचिव या नात्याखाली मी सरकारला जाहीर आवाहन करतो